नाही, तीन तीन बूम आहे, ते खाली घ्या ना एक बूम.
अरे, माईक खाली घे ना. ए राम.
दोन हजार सतरामध्ये मी नगरसेविका शिवसेनेतून झाले होते.
खाली घे ना. चेहऱ्यावरती पूर्ण होतं.
त्यानंतर समाजकारण अ, करण्यासाठी ह्या अभिषेकनी मला या राजकारणात उतरवलं होतं आणि त्यांना हेल्प म्हणून मी अ, समाजकारण करायला लागले.
ए, बूम खाली घे रे, टीव्ही नाईन.
त्यानंतर अ, दोन वर्षाआधी, एक दीड वर्षाआधी अभिषेकची निर्दोष हत्या झाली. त्यानंतर अ, परत मी समाजकारण करायला सुरुवात केली, पण करताना प्रभागामध्ये जी विकासाची कामं अपुरी राहत होती आणि होत नव्हती, माझ्या लोकांची कामं अ, होत नव्हती, त्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे.
टीव्ही नाईन बूम खाली घे रे यार, म्हणून.
खरं तर अ, ठाकरे कुटुंबांना सोडण्याचा खूप अ, कठीण निर्णय होता, कारण ते एक माझं परिवार होतं आणि खरं तर त्यांच्याबरोबर मी अखेरपर्यंत माझे अ, ऋणी राहीन, कारण त्यांनी मला एक नवीन ओळख दिली, नवीन चेहरा दिला, त्यामुळे त्यां- त्यांना मी नाही विसरू शकत.
तुमची फेसबुक पोस्ट बरंच काही सांगून झाले.
पक्ष सोडताना पक्ष सोडताना उद्धव साहेबांशी काही बोलणं झालेलं होतं का?
तुम्ही फेसबुक पोस्ट केलेला आहे की ऋणानुबंध राहतील, निष्ठा मी कायम राहील, मात्र काही कठीण कारणामुळे तुम्ही निर्णय घ्या. आता देखील तुम्ही बोलाल, काही निर्णयातून जातात, काय नेमकं घडलंय?
अ, जशी अभिषेकची निर्दोष हत्या झाली होती, त्यानंतर अ, हायकोर्टमध्ये जी केस चालू, नंतर सीबीआयमध्ये जी मंदगतीने केस चालू आहे, त्याचा अजूनही फैसला झालेला नाही आहे. त्यामुळे मी अ, जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटली, अ, हे आमचे अ, बोलणं झालं की लवकरात लवकर सीबीआयला सांगून ते निर्णय घेतले जाईल आणि जी केसचा निकाल आहे अ, ते निकाल अ, लाग-
साईडला तरी घे.
याचमुळे तुम्ही बीजेपीमध्ये पक्षप्रवेश केला की अभिषेक घोसाळकर यांना
हो, न्याय मिळवण्यासाठी आहे आणि विकासाची कामं लवकरात लवकर होतील आणि अ, मला पूर्ण संधी मिळेल की विकासाची कामं करण्याची.
जय महाराष्ट्र खाली घे. जय महाराष्ट्र बूम खाली. जय महाराष्ट्र बूम खाली. जय महाराष्ट्र बूम खाली. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र बूम खाली.
अरे, माईक खाली घ्या ना थोडे.
नाही, असं काही नाही. मला वाटतं की खूप मंदगतीने चालू आहे, संथगतीने आहे, तर मला असं वाटतं की ते लवकरात
काही दबाव होता का तुमच्यावर पक्षप्रवेशासाठी?
तुम्ही तिकडे काम करत होता, तिकडे काही अडथळे होते का? कोणी काही अडथळे
जी माईक खाली घ्या जी.
काही नाहीये.
काही दबाव होता का तुमच्यावर
नाही, नाही, असं काही नाही.
उद्धव ठाकरेंची काय चर्चा Uddhav ठाकरेंची काय चर्चा झाली?
Thank you. Thank you.